काय तुला सांगू, माझं डोकं दुखतंय.
आता मला काय विचारती?
मग कुणाला तू?
विचार कोणाला तरी.
तुला नाही तू तर कुणाला तू कुणाला?
फेकला कोणी खाली?
हा?
खाली कोणी फेकला?
अरे फेकला.
हा.
पण त्यांनी मोडाव कशाला?
फेकल्या मोडणारच ना.
नाही मोडायचा.
आता कुणी फेकला?
मी फेकलं पण ते मोडला, त्यांनी झकमारी केली. काय तू हाताचे हात?
अगं पण मग फेकायचा नव्हता ना.
मग काय करायचा होता?
कशाला फेकला?
त्याला का फुलं वाहू का?
अगं पण फेकाय कोणी लावला होता तुला?
तूच लावलं फेकाय.
अगं मी म्हणलं का फेक म्हणून? अगं काय आई.
मला राग आला.
हा.
मग फेकला.
कुणाचा राग? मला सांगतो कुणाचा राग आला, बघतो त्याच्याकडे.
तुझा.
खतम, बाय बाय, गुड बाय, गया.
फेकला म्हणून.
अगं आई चिडू नको, उद्याच जातो पोरगी बघाय, जरा दम घे.
जाऊ आपण, चला. नाही बोलायचे आता.
फिर देखो, झटपट पटापट लक्ष्मी जी.
रागात मला मोडू नको म्हणजे झालं.